नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आहे. शेतकऱ्यांसाठी तातडीचा मेसेज. फेब्रुवारी महिन्यात या तारखेपासून सुरू होणार अवकाळी पावसाचे सत्र. काय आहे आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट बातमी समोर येत आहे, ती म्हणजे फेब्रुवारी महिन्यात राज्यात अवकाळी पावसासाठी पोषक स्थिती तयार होणार असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती होऊ लागली आहे. तर डिसेंबर 2024मध्ये देखील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस झाला. मात्र आता जानेवारी महिन्यात राज्यात कुठेच फार मोठा अवकाळी पाऊस झाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे फारसे नुकसान झाले नाही. फक्त काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळाले होते आणि शेतकऱ्यांच्या पिकाचे थोडेफार नुकसान झाले आहे. तर आता काय आहे नवीन सुधारित हवामान अंदाज? फेब्रुवारीच्या सुरुवातीपासूनच महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. 1 फेब्रुवारीनंतर राज्यातील हवामान बिघडणार आणि त्यानंतर अवकाळी पावसाला सुरुवात होणार असे सांगितले जात आहे. 2 फेब्रुवारीपासून राज्यात अवकाळी पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी 1 फेब्रुवारीपर्यंत आपली महत्त्वाची कामे पूर्ण करून घ्यावी. 2 फेब्रुवारीपासून ते 4 फेब्रुवारीपर्यंत राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. या काळात राज्यात अवकाळी पाऊस होणार असल्याने शेतकऱ्यांनी 1 फेब्रुवारीपर्यंत हरभरा काढणे यासारखी महत्त्वाची कामे पूर्ण करून घ्यावीत. येते 8 दिवस म्हणजे 2 फेब्रुवारीपर्यंत पुढील काय 4 ते 4 दिवस अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर 2, 3 आणि 4 फेब्रुवारी 2025 रोजी राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट, हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.